ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या चव्वेचाळीसाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक बेचाळीसावा. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतंती पितरो ह्येषां लुप्त पिंडोदक क्रिया. अर्थ, वर्णसंकर कुलघातक्यांना आणि कुलांना नरकात घेऊन जाणाराच होतो. श्राद्ध आणि तर्पण न मिळाल्याने यांच्या म्हणजे कुलघातक्यांच्या पितरांचे सुद्धा आपल्या स्थानापासून पतन होते. भाषांतर आहे असे, अशी संकरित संतती कुलघातक्यांना आणि कुलाला नरकात टाकण्यास कारणीभूत होते. पिंडोदक क्रिया न मिळाल्याने त्यांचे पितर देखील पतन पावतात. व्याख्या अशी आहे की संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च, वर्णमिश्रणाचे वर्णमिश्रणाने उत्पन्न झालेल्या वर्णसंकरात म्हणजे संतानात धार्मिक बुद्धी नसते. तो मर्यादेचे पालन करीत नाही, कारण तो स्वतः विनामर्यादेने उत्पन्न झाला आहे. म्हणून त्याचे स्वतःचे कुलधर्म नसल्याने तो त्याचे पालन करीत नाही. कुलधर्म अर्थात कुलमर्यादेच्या विरुद्ध आचरण करतो. ज्यांनी आपल्या कुलाचा युद्धात संहार केला त्यांना कुलघातकी म्हणतात. वर्णसंकर अशा कुलघातक्यांना नरकात घेऊन जातो. केवळ कुलघातक्यालाच नाही तर कुलपरंपरा नष्ट झाल्याने संपूर्ण कुलालाच तो नरकामध्ये घेऊन जातो. आपण खूप वाचलेलं असतं, खूप ऐकलेलं असतं, जुन्या जाणत्या लोकांकडून पण ह्या सगळ्या कल्पना ऐकलेल्या असतात. प्रत्यक्षात अनुभूती नसल्यानंतर ह्या अशा प्रकारचे वाक्य आपण बोलत असतो. नरकात जाईल, स्वर्गात जाईल, असं झालं तर असं होईल, तसं झालं तर तसं होईल, हे सगळं ऐकीव असतं बरं का. प्रत्यक्षात अनुभूतीच्या पातळीवरती ह्यातलं कोणतंच वाक्य आहे ते टिकणार नाही. परंतु आपल्याला मात्र कुलाचार आणखीन वेगळ्या वेगळ्या ज्या गोष्टी सांगितल्या गेलेल्या असतात त्या आपण सत्य मानून बसतो आणि त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा असा अनुभूती घ्यायचा प्रयत्न करत नाही. हे लक्षात घेतलं पाहिजे. तर तो नरकात घेऊन जातो की नाही हे कुणालाच माहिती नाही. कोणी स्वतःहून मरून येऊन सांगितलं अरे नरकात जाऊन आलो बरं का, असं असं आहे तिथे सगळं, कुणी लिहिलेलं पण नाही तसं प्राचीन काळामध्ये सुद्धा. हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. त्यामुळे हे अर्जुन जे बोलतो ते त्याच्या त्या ऐकीव ज्ञानातून त्यांनी जे काही लहानपणापासून वेगळ्या वेगळ्या लोकांकडून ऐकलेलं आहे, या सगळ्या संकल्पना ज्या त्यांनी ऐकलेल्या आहेत त्या अनुषंगाने तो बोलतो. पतंती पितरो ह्येषां लुप्त पिंडोदक क्रिया, ज्यांनी आपल्या कुलाचा नाश केला आहे अशा या कुलघातक्यांच्या पितरांना वर्णसंकराकडून श्राद्ध आणि तर्पण न मिळाल्याने त्या पितरांचे पतन होत नाही. कारण की जेव्हा पितरांना श्राद्ध आणि तर्पणद्वारा पिंडदान केले जाते किंवा दिले जाते तेव्हा ते त्या पुण्याच्या प्रभावाने उच्च लोकात राहतात. परंतु जेव्हा त्यांना श्राद्ध तर्पणद्वारा पिंडदान देणे बंद होते तेव्हा त्यांचे त्या स्थानापासून पतन होते, अर्थात ते त्या उच्च लोकात राहत नाहीत.
ही जी भावना आहे या श्राद्ध आणि ह्याच्या तर्पण पिंडोदक क्रिया झाल्यामुळं किंवा केल्यामुळं लक्षात येत आहे आपल्याला काही ह्या संपूर्ण क्रियेतून आपल्या पितरांना, म्हणजे त्यांचे जिवंतपणी काही विषय पाहिले नाहीत आपण, मेल्यानंतर मात्र ते उच्च लोकामध्ये आणि सुखात राहावेत म्हणून खाली ही पिंडोदक क्रिया केली जाते. अनेक गोष्टी त्याला धार्मिक गोष्टी म्हणून चिकटल्या जातात, शास्त्र म्हणून चिकटल्या जातात, विज्ञान म्हणून चिकटल्या जातात किंवा एक विधिनिषेध म्हणून चिकटल्या जातात. लक्षात घ्या, हे करण्याचं एक बंधन आहे त्याच्यामध्ये म्हणून चिकटल्या जातात. आपण पाहिलं तर पाण्यामध्ये हा पिंड सोडल्यामुळे नक्कीच तिथे त्या जे जीव आहेत त्या ह्याच्यामध्ये माशांसारख्या त्यांना खाद्य मिळत असतं. आणि बऱ्याचदा हे पिंडोदकाचे विधी हे विशिष्ट महिन्यामध्ये केले जातात, कावळ्याला पण आणि माशांना पण. तो सर्वसाधारणपणे तुमच्या लक्षात येत असेल तर त्यांचा तो एक विशिष्ट प्रकारचा हा हंगाम आहे ज्याच्यामध्ये उत्पादन जास्त होत असतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यावेळेला म्हणजे म्हाळाचा महिना वगैरे, महालय वगैरे, ज्याच्यामध्ये भाद्रपदामध्ये ज्यावेळेला हे येतं, नुकताच पाऊस तिसरा किंवा काही वेळेला चौथा पाचवा पाऊससुद्धा संपलेला असतो आणि पावसाळ्याच्या शेवटच्या काळामध्ये हे विषय होतात, भाद्रपद महिन्याच्या शेवटच्या पंधरवड्यामध्ये. आणि ज्यावेळेला कावळ्याकडून ज्यावेळेला त्याची विष्ठा ज्यावेळेला टाकली जाते, लक्षात घ्या, हे खाद्य खाल्ल्यानंतर तो वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ज्यावेळेला भटकतो तर तुमच्या लक्षात येत असेल तर कावळ्यांची संख्या ज्या ठिकाणी जास्त आहे त्या ठिकाणी वडाची झाडंसुद्धा जास्त आहेत. त्याचं सरळ कारण असं आहे की कावळ्याच्या विष्ठेतून जे बी पडतं, वडाचं झाड उगवण्याची ती अत्यंत नैसर्गिक प्रक्रिया आहे. वडाचं झाड असं शेतात पिकवतात तसं लावून उगवता येत नाही. कावळ्याचं महत्त्व का? <laughs> तर काही गोष्टी त्याच्यामध्ये ह्या निसर्गाला धरून आहे ते लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे पिंडोदक क्रिया लुप्त होते किंवा काय होते हे अर्जुनाचं जे म्हणणं आहे ते त्याच्यात त्या बुद्धीला त्यांनी जी काही माहिती त्यांनी निर्माण केलेली आहे आपल्या मनामध्ये, त्यांनी त्याच्यातून जे काही आडाखे बांधलेले आहेत त्या अनुषंगाने तो बोलतो, हे पण समजून घेतलं पाहिजे. पितरांना श्राद्ध व तर्पणद्वारा पिंडदान न मिळण्याचे कारण असे आहे की वर्णशंकराची पूर्वजांच्या विषयी आदरबुद्धी नसते. या कारणाने त्यांच्यात पितरांसाठी श्राद्ध तर्पण करण्याविषयी भावनाच राहत नाही. आणि जरी लोकापवादाचा विचार करून त्यांनी श्राद्ध तर्पणही केले तरी शास्त्रविधीनुसार त्यांचा तर्पण तर श्राद्ध करण्याचा अधिकारच नसल्याने ते श्राद्ध तर्पणद्वारा केलेले पिंडदान पितरांना मिळतच नाही. आता एखादी संकरित संतान असेल तर त्यात तिचा दोष असल्यासारखं जर कोणी मानत असेल तर ही अर्जुनाची अल्पबुद्धी आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. अशा प्रकारे जेव्हा पितरांना आदरबुद्धीने आणि शास्त्रविधीनुसार पिंडपाणी मिळत नाही तेव्हा त्यांचे आपल्या स्थानातून पतन होते.
या पद्धतीने पूर्वजांच्यासाठी आपल्याला कार्य करण्याची आवश्यकता आहे. तर ते त्यांनी दाखवलेल्या आदर्शावर चालणे ह्याच्यासारखं दुसरं कोणतंही पिंडोदक दान असू शकत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. परिशिष्ट भाव असा आहे की पितरांमध्ये एक अजान पितर असतात आणि एक मर्त्य पिच पितर असतात. पितरलोकात राहणारे पितर अजान आहेत आणि मृत्यूलोकात मृत्यू होऊन गेलेले पितर मर्त्य आहेत. मनुष्यलोकातून मृत्यू होऊन गेलेले पितर मर्त्य आहेत. श्राद्ध आणि तर्पण न मिळाल्यास मर्त्य पितरांचे पतन होते. पतन त्याच मर्त्य पितरांचे होते ज्यांचा कुटुंबाशी, संतानांशी संबंध राहतो आणि त्यांच्याकडून श्राद्ध तर्पणाची आशा ते ठेवतात. आता अशा पद्धतीने आपल्या भावना आहेत ह्या सगळ्या, ह्याला कोणता वैज्ञानिक आधार असेल तर जरूर कळवावं. पहा, अर्जुनाच्या मनाची जी स्थिती या ठिकाणी अशा पद्धतीने झालेली आहे ही ही अर्थातच भीतीपोटी झालेली आहे आणि त्याला स्वतःलाही आपली स्वतःची काळजी वाटते की जर अशा पद्धतीने जर माझे कुणी जर संकरित जर माझे वंशज शिल्लक राहतील तर त्यांना अधिकार नसल्यामुळे किंवा ते माझा आदर न केल्यामुळे त्यांनी ते माझं पिंडोदक करणारच नाहीत, ते पिंडोदक दान जे काय असेल ते, तर त्यामुळे सुद्धा तो भयभीत होतोय, कारण त्याच्या मनामध्ये ह्या कल्पना सगळ्या अतिशय घट्ट बसलेल्या आहेत. पहा, ठीक आहे, आपण ह्या पुढच्या श्लोकाकडे जाऊया आणि पाहूया की अर्जुन आणखीन काय काय त्यांचं म्हणणं मांडतात. ओम परमात्मने नमः.